सुकं चिकन, सुकं चिकनचा हा जो मसाला आहे मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने बनवता येतो, ज्याच्याने जीवनसत्वे नाहीसे होत नाही, बरोबर ना दादा?
हम्म.
तर दादाची तयारी चालू आहे आणि पूर्ण होत आले. तर चुलीवरती मस्तपैकी सुकं चिकन बनवणार.
खतरनाक ते खतरनाक शपथ.
एक सो एक.
पप्पा जास्ती ना पला पला
दादा पाला घे, ए पाला दे तेजू, चालेल कोणता पण.
हा
पुऱ्या तलायच्यात का काय?
हॅलो तेजू,
पुऱ्या तलण्यासाठी
दे मी हालत.
त्याच्याने चिकनचा जो अं, काय बोलतात ते,
कडवटपणा
चिकनचा जो जो एक स्मेल असतो ना, तो निघून जातो.
निघून जातो संत्र्याने.
हां.
तर आता आपण हे याच्यात पिळणार आहोत ना,
हम्म.
मस्तपैकी
त्याला त्याला एक संत्र्याची एक त्याला चव येईल.
चव येईल त्याच्याने, अजून चव वाढेल.
हम्म.
वा मस्त आहे. <clears throat> तेजू इथे मागची साईड आहे मित्रांनो, दादाची इथे तयारी चालूच आहे. सुकं चिकन, सुकं चिकनचा हा जो मसाला आहे मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने बनवता येतो, ज्याच्याने जीवनसत्वे नाहीसे होत नाही, बरोबर ना दादा?
हम्म.
तर दादाची तयारी चालू आहे आणि पूर्ण होत आले. तर चुलीवरती मस्तपैकी सुकं चिकन बनवणार. तर ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला तवसर आजूबाजूचा परिसर दाखवतो कसा आहे तो. तर इथे बघू शकता, हे काय एवढं इम्पॉर्टंट नाही. इथं ना मित्रांनो जुना वाडा होता आमचा, इथे गुरं वगैरे असायची, आता सध्या नाही आहेत. <clears throat> आणि हा फणस आहे. हा जो मित्रांनो फणस आहे ना, याच्यावरती मित्रांनो सकाळचा नाश्ता व्हायचा. एवढे फणस यायचे ना त्या फणसावरती, सांगून मित्रांनो मोजता येणार नाही एवढे फणस यायचे, खूप यायचे. तर हा असा आजूबाजूचा परिसर आहे. तिकडे आता खोपटी आहे, इथे वाडा वगैरे असायचा. मस्त वाटतं इथं आता. तर आलो तर आता कधी एक दोन दिवसच राहायला भेटतं, जास्त दिवस भेटत नाही. तर बघूया. तर आज बेत असणार आहे चिकन, सुकं चिकन आणि ओलं चिकन. इकडे आतमध्ये पण तयारी बघू शकता चालू आहे. ते मम्मी कापते कांदा.
आणि सगळी तयारी मी करतो एकटा, वन मॅन शो.
तू एकटा करतोय? मला तर काय, मला तर काय दिसत नाही, फक्त खाताना दिसतोय.
नाव तर नाव घे. आणि वस्तू आणलं ना कुणी,
बात तो सही है.
हो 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 तू चालल्यास.
मग त्याच्याशिवाय पुढचा काम होऊ शकतो का?
<laughs> इथे बघू शकता चिकन साफ करायला सुरुवात झाली आहे. आणि ह्या आहेत मित्रांनो बारक्या मामी, ह्या बनवणार आहेत ओलं चिकन, ओलं चिकन
त्याची आली युनिव्हर्सिटी.
आणि बाहेर चालू आहे सुक्का चिकन.
<laughs> चिकन चिकन रस्सा. तर अशी इथे तयारी चालू आहे.
असं काप केलं,
हे तुला घेतोस का पाहुण्यांना घेतोस?
ते तिकडे बाहेर
हां तसं बोल.
तिकडे पण घे जा.
खेड्यामध्ये फिरून आली, मला नेलं नाही, मला एकट्यालाच ठेवला घरी.
जागा नव्हती.
ओ
तरी किती
तुझ्याकडे गेली का?
Cute cute. काय
तू भांडा घे,
तयार? सुरुवात कुठला घेऊ?
तो मोठा आला खालचा
हा घेऊ का खालचा घेऊ? खालचा घेऊ. तर मित्रांनो पातेलं चढलेलं आहे, मातीचं पातेलं आहे आणि आता बघूया रेसिपी सुरुवात होणार आहे.
तेल घेऊन ये, तेल
तेल घेऊन ये. तेजू तेल ला, गोडवा तेल ला,
गोडवा किती
गोडवा तेल ला असेल बघ आतमध्ये.
त्या वहिनीला घेऊन ये.
इथे कनेक्शन बघा कसं गेलेलं आहे. हे जे पाईप दिसतात ना तिथून डायरेक्ट पाणी येतं. तर जास्त पाणी साठा करण्यासाठी इथे टाकी लावलेली आहे, म्हणजे तिथून असं पाणी टाकीमध्ये आणि इथून डायरेक्ट इथे मोरीमध्ये.
जोरात टाकला असेल म्हणून झाला.
हे अन्न.
हा तेवढा.
तर मित्रांनो नाही तुला सोला दिलं ना, मग तू सोल, मी आलो जरा पाहुणे.
आहे ना दारवाली. तू मित्रांनो तुला करा जागा आहे, टाइम नाही मित्रांनो बोलायला.
<laughs> ही बघ ना कशी फुगले.
अरे बोल ना, आमच्या माझ्या मामाच्या घरी चिकन रेसिपी चाललेली आहे.
होय.
अच्छा, ठीक.
तर मित्रांनो मी आता घरी आहे, तर इथे बाकीची तयारी चालू आहे. तर घरी पाहुणे आलेत, त्यांच्याशी तुम्हाला मी ओळख करून देतो कोण कोण आहे.
त्याला गरम पाणी पाहिजे. आणि गरम पाणी आहे. आमच्या गावी गरम पाणी
इथे बसला आहे के जी एफ अभि दादा. इथे मित्रांनो सगळी पाहुणे
ही बॉटल भरून आणली, मला वाटलं
चकली चकली
बंडल आले आहेत.
हाय का नाही तुमच्याकडे.
हा आहे दिनेश दादा,
चकली.
विराशी तो विराशी.
आई ना, ह्या आई आहेत त्याच्या, आणि आणि ह्या वहिनी आहेत मित्रांनो.
हा आई आई. हम्म. हम्म.
आणि हा नाव काय?
अद्वैत
अद्वैत, अद्वैत,
अद्वैत.
अद्वैत बाबू
ए हाय कर,
हाय
हाय हाय कर, हाय कर,
हाय कर.
बाबू.
हाय छोटू, हाय कर.
ह्याला दीदी आवडते, दीदीकडे बघतो सारखा.
हम्म.
असता त्याला हाय करा सांग.
काय कर
हा
हाय कर बाबू, हाय कर.
त्याला आटे आलं.
ए अद्वैत.
अशा काका हलवा काका
आले, स्माइल करा, स्माइल करा.
हसला.
तू तर आलाच नाही.
तर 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 मित्रांनो अशा प्रकारे आमच्या तेजूताईंनी रप्पा रप्पा संत्रे सोललेले आहेत.
चुप रहना भाई, बंद करना तेरा बकवास बंद कर अभी.
मला सगळे कशासाठी वापरणार आहे? चिकनमध्ये टाकायला.
हा.
आणि इथे चिकन पण साफ करून झालेलं आहे, थोडंफार बाकी आहे. पाय देशील मांजरांवर.
नाही नक्की लागलं ते. टाकलं पण नाही.
आम्ही अजून काय असणार आहे? सुकं चिकन आणि ओलं चिकन. अजून काय बेत बेतमध्ये असणार आहे?
अजून काय बेत नाही.
फक्त भात, फक्त भात.
भात.
पुऱ्या पुऱ्यांसाठी वेळ नाही ना?
नाही, पुऱ्यांसाठी वेळ नाही आहे.
भात दुसरा घालतात ना.
हो.
तर मित्रांनो मला पण जायचं आहे संध्याकाळी नाईटला जायचं आहे मला.
नाही जायचंय, नाही जायचंय.
दोन प्रकारचं चिकन झाले
चला आमच्याकडं.
प्लेट आण जा,
तयार आहे.
हां हां
अरे दोन प्रकारचं चिकन तयारी चालू आहे.
प्लेट आणि
दोन प्रकारचे
चिकनची रेसिपी तयारी चालू आहे.
अजून
हम्म, ते पण चिकन असं बनतंय की ती जुन्या पद्धतीने.
जुन्या पद्धतीने, एकदम पारंपरिक पद्धत.
हा, होय, जुनी पद्धत म्हणजे चुलीवरच ते जेवण आमचं.
चुलीवर.
होय ना? हां,
आणि बनवणारे म्हणजे आमचे व्यक्ती.
व्यक्तिमत्व.
हा, फराळ आम्ही पण बनवला आहे.
कोणी म्हणलं?
दिस is माय मामा, छोटे मामा.
बॉटल नाही आणली संपली.
तुम्हाला किस दिलेली आहे. बाहेर काय चाललंय बघूया. अरे बापरे, अजून बाकी आहे.
कुठं हो?
कोण करते आंघोळ? ये गया कढ़ाई में तेल और उसके बाद आएगी बाद की सामग्री.
टाक अजून. बस झालं, बस बस बस.
जास्तच टाकलंस तेजू,
जास्त नाही, जेवढं वापरायचं तेवढं आहे.
जास्त टाकलंस. केवढा आहे सांग मग, ते किती लिटर आहे?
लिटर पण नाही ते.
<laughs> पाव लिटर आहे. इथे बघू शकता मित्रांनो, मसाला वाटप पारंपरिक पद्धतीने. आता बघूया टेस्ट कशी येते.
आणि पला
हा खोबरा आहे ना.
तुझा पण हात आहे.
माझाच बिजी आहे.
कर असं मसाला भेटला.
ये नाही फक्त
ओ
बनवत आहे सुका चिकन, ते पण मातीच्या भांड्यामध्ये.
कोण बनवतोय? कोण?
तेजू
<laughs>
हा, मी बनवते.
तेजू बनवते.
तेजू खरंच तूच बनवतेस?
मग तेजू फ्राय करते मसाला एकदम फ्राय.
तेल कमी टाकलं शी.
वारले हा मग
आता पाणी सुट सुटेल त्याला बरोबर.
नाही बरोबर आहे, नाही बरोबर आहे. वर झाकण झाकणांवर.
हा सुटू दे.
जवळ जवळ
झाकण आण जा.
मग झाकण म्हणजे मी आणू,
हा
प्रभा
मग म्हणजे मी हेल्पर.
काम नाही करायचं का?
बरं नाही हो ना आता खूप आजारी आहे.
आता आजारी आहे आणि
बाकीची सामग्री गेलेली आहे.
व्हायला काय
त्याच्यामध्ये फक्त आता राहिलेला आहे हा
नाही आता कशाला भाजायचं?
नाही नाही, चटणी
टोमॅटो भाजलेला.
कुठली चटणी?
हे हेच
ते तेच
हेच आता ह्याच्याशीच भात खायचा,
ह्याचंच खायचं. त्याला म्हणून तो फ्राय करायला ठेवलं एकदम एकदम मेल्ट करायचं त्याला, मेल्ट
चिकन बिकन काय नाही आता.
ते नाही
मेल्ट करायचं त्याला एकदम.
आ वाटायचं नाही मग.
ते असं ह्याच्यात वाटलं ना, ते काय आहे मिक्सर आहे तो.
अगं कुठं बारीक झालंय.
बाबा हा छोटा मिक्सर आहे, पारंपरिक पद्धतीने बनवलेला.
ते राहू दे आता, हलू नको जास्त, मेल्ट होईल बरोबर गरम होऊन होऊन. वर झाकण ठेव, हे झाकण आण रे.
आणि मित्रांनो इथे आतमध्ये ओल्या चिकनची तयारी चालू आहे. तर मामीने मस्तपैकी मॅरिनेट करून घेतलं आहे दही टाकून. तर इथे होणार आहे चिकनचा रस्सा आणि बाहेर चालू आहे सुकं चिकन.
असं एवढं झालं चालत एवढं हम्म, मोठे मोठे पीस म्हणजे जास्त खायला नको.
भाव मोठे मोठे आहेत काय? हां, म्हणजे एक दोन पीस खाल्ला का पोट भरलं.
टाकू ना.
एवढाच मसाला ना बस ना,
हा
ह्याच्याशीच खायचा ना भात
हो, त्याच्यावरून म- अं, शिजलेलं चिकन टाकायचं.
का उकडलेलं चिकन? उकडा हुआ चिकन.
तेच ना, ते शिजलेलं आणि उकळायला काय वेगळं आहे. ह्याच्यात थोडंसं पाणी टाका ना.
पाणी कुठलं? ए तांबे संपलं पाणी. हां
हे जर पाणी हवंय.
हो ए तांबे घे, तांबे घे बाय.
हो दे, तांब्यात घे.
अक्षय घेतो. अक्षय
हम्म, ही दिसली नाही ना, थांब बघू दे मला. आहे दिसली नाही.
तिला सांगा.
<laughs>
घे ना मीठ टाकला याच्यात.
तर मित्रांनो इथे तयारी चालू आहे, बघूया मस्तपैकी आपल्या ग्रेव्हीला मस्तपैकी कड आलेला आहे. स्मेल मस्त येत रे दादा. हा
हम्म.
फक्त आळणी आहे.
आणि बघ एका झटक्यात तुझी काढला रेसिपीची,
हम्म.
पण नाही खरंच वास मस्त येते. हा
मीठ मीठ टाकणार आहे.
हे अजून टाकायचं आहे ना
बघू लागलं टाकू.
Ginger garlic paste.
किती टाकू
इकडे आहे ना
ह्याच्यामध्ये काय टाकलं अजून परत? आता कांदा वगैरे घेतलाय,
कांदा आणि कोथिंबीर.
कोथिंबीर.
बघा,
हातावर घे आधी.
तेजू ए चवीनुसार मीठ, <laughs>
हा टाक, हा टाक, हा टाक
स्वाद अनुसार नमक.
स्वादानुसार
बस.
टाक टाक सगळं.
टाक टाक तू, खारट झालं तर जेवण कमी जाईल.
बस बस झालं, बस बस.
माझ्या हातालाच जास्त लागलेलं आहे.
हम्म, ते जरा आता जसं चाट. आ
ताट तू ताटतस.
अजून चालूच आहे ठेचा.
दिस इज एक cook, this is second cook.
एक्सपर्ट कुक आहे.
एक्सपर्ट कुक आहे तुमचा. आता थंबनेल बघा कसा टाकतो टायटल मध्ये,
एक्सपर्ट कुक टाक.
Expert cook
One zero cook two.
one point zero two point zero. मी तुम्हाला पाहिजे ना मीठ?
हो,
मम्मीला असते.
झाला मसाला वाटून? ते मम्मी मसाला वाटते कशासाठी?
चिली चिकनसाठी
चिली चिकनसाठी. आणि इथे कुकर चढलेली आहे.
मसाला झालेला आहे.
किती वेळ लागेल तरी पण आता व्हायला?
साधारण पंधरा वीस मिनिटे.
पंधरा वीस मिनटं ना. आणि हे कशासाठी आहे?
ते मसाला ते फक्त वाफवून घ्यायचं आहे, दोन शिट्या काढायच्या.
होय होय, अच्छा असं आहे. ओके,
ठीक आहे रे.
गरम आहे.
पकड इथे.
एका हातानं पकडू.
हम्म.
सुकं चिकन रेडी आहे. <laughs> गरम आहे ते, दादा पकडल.
हा, नाही नाही नाही, गरम नाही.
गरम आहे नाही ना?
जे गरम नव्हतं ते.
नीट ठेव म्हणजे झालं. अभी बनने जा रहा है सूखा चिकन विथ पारंपरिक पद्धत. वाह, ग्रेव्ही बघूनच मला चव आली. अशी जीभ लबलब लबलब करते. गरमा पण एवढा एवढा होतोय ना. ए असतो हा, हाय कर, हाय. शिजलंय काय? खाऊन बघितलं?
हम्म.
खा के देखा, देख के खाया नाही. तर मित्रांनो आता सुकं चिकन पण बाहेर रेडी होत आहे आणि आतमध्ये चिकनचा रस्सा लगेच पाच दहा मिनिटामध्ये रेडी होणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. काय
धक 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 धक.
तर मित्रांनो बघू शकता मस्तपैकी सुक्या चिकनला कड आलेला आहे आणि झालंय ना एकदम खतरनाक टेस्टी. दादा टेन आउट ऑफ टेन, एकदम सुसाट झालं मित्रांनो. टेस्ट करून बघितली, चुम्मेश्वरी. मी पण आंघोळ वगैरे घेतली, जरा गरमा होता दुपारी, कारण का आता मला निघायचं आहे. तर आपलं सुकं चिकन तर रेडी झालेलं आहे. आता वाट बघूया ओल्या चिकन रस्स्याची.
चिकन रसा आहे.
<laughs> तेरे को खालू. तर मित्रांनो सुकं आणि ओलं चिकन रेडी आहे आणि दुपारचा बेत पण तयार आहे. तर इथे बघू शकता मोठ्या मामी घेऊन जात आहेत भरलेला कुकर चिकनचा रस्सा. आणि इथे आपली आस्ताबाई जेवायला बसलेली आहे. माझ्या आधीच बसली जेवायला. बोल मला भूक लागली होती. <laughs> आणि मामी इथे भाकऱ्या बसतात. आपलं सुकं चिकन त्या साईडला आहे. तुमको मैं रस्सा दिखाता हूँ. पाऊस उतारला त्याला लागली कधी ती.
गुदगुदी होते त्याला.
हा तर मित्रांनो इथे बघू शकता, हा आहे चिकनचा रस्सा.
बंद करू काय रे? बंद करू.
स्मेल एकदम टेस्टी आहे. आता चव घेऊन बघूया कसं लागतंय.
चटई लांब कर बसायला.
तर मित्रांनो इथे बघू शकता अशी पंगत बसलेली आहे. इथे रस्सा घेतलेला आहे आणि मोठ्या मामी वाढतात. काय नाही ए आहे, चल इकडे जायला, बस इकडं. आता कुठं जाते?
हात धुवायला जातोय.
हा मजा एक फोटो काढा.